नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सात हजार तीनशे पाच क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली सतरा हजार सातशे चार क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आली बारा हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे अठराशे दहा, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली एकोणीस हजार एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये.